सेवाग्राम येथे स्वयंशिक्षण प्रयोग व वेल्सपन फाउंडेशनतर्फे दोन दिवसीय कार्यशाळा संपन्न. सेवाग्राम येथे जी I Z wealth hunger हायअप वेल्सपन foundation व स्वयंशिक्षण प्रयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने तीन व चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवाग्राम येथे दोन दिवसीय विशेष कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत तेहतीस गावातील आशा सेविका, अंगणवाडी कार्यकर्ता आणि गाव पातळीवरील महिला लीडर्स अशा पंच्याण्णव महिलांनी सहभाग घेतला. ही कार्यशाळा दोन बॅचमध्ये आयोजित करण्यात आली होती. पहिल्या दिवशी सेवाग्राम येथे महिलांना पूरक आहार, भाजीपाला प्रक्रिया व साठवणूक, फोकस ग्रुप डिस्कशन आणि ग्रामपंचायत विकास कृती आराखडा जी पी डी पी तयार करण्याच्या पद्धतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष वायगाव आणि आजगाव या गावामध्ये शिवार फेरी काढून ना- गाव नकाशा तयार करण्यात आला. महिलांना गावाच्या विकासासाठी शास्त्रशुद्ध योजना तयार करण्याचा सराव या निमित्ताने झाला. कार्यशाळेची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने औचित्य साधून त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. प्रशिक्षणासाठी वेगवेगळ्या स्टूलचा वापर करण्यात आला, ज्यामुळे महिलांना सर्व विषय सोप्या पद्धतीने समजेल. कार्यशाळेत स्वयंशिक्षण प्रयोगचे माधव गोरकटे आणि बाळासाहेब काळदाते, वेल्सपन फाउंडेशनच्या नम्रता गवाळे आणि स्वयंशिक्षण प्रयोगचे ज्ञानेश्वर नावडकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच आरोग्य विभागाच्या वतीने दीपाली चांडुळे, जिल्हा आशा समन्वयक व प्रज्ञा ब्राह्मणकर यांनी महिलांना आरोग्यविषयक मुद्द्यावर माहिती दिली. या उपक्रमामुळे महिलांना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस योजना तयार करण्याची सखोल माहिती मिळाली. शिवार फेरी व गाव नकाशा तयार करण्याच्या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या यशस्वी उपक्रमामुळे गावाच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास वेल्सपन फाउंडेशनचे सौरभ लोहानी व दीपक खाडे आणि स्वयंशिक्षण प्रयोगाच्या तब्बासुम मोमीन व उपस्थित मान्यवरांनी केला. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, सहप्रतिनिधी चैताली गोमासे, सेवाग्राम, वर्धा.